नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वरप जिल्हा परिषद शाळेत भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे जिल्हा अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीने आणि उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय यांच्या सहकार्याने आज वरप जिल्हा परिषद शाळेत भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील हजारो नागरिकांनी या शिबिराचा फायदा घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी आज राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वरप येथील जिल्हा परिषद शाळेत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्ष व रक्तदान विभाग तसेच उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय यांच्या सहकार्याने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान, मधुमेह, हृदय, E C G, general O P D, B P, bypass surgery आणि अँजिओप्लास्टी आदी तपासण्या व उपचार या यामध्ये प्रामुख्याने होते. म्हारळ, वरप, कांबा यासह तालुक्यातील अनेक भागातून नागरिक या शिबिरात सहभागी झाले होते. गरजूंना ताबडतोब चष्मे मिळत असल्याने महिला, पुरुष व तरुण मंडळी यांनी समाधान व्यक्त केले. तर जिल्हा अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण ठाणे जिल्ह्यात विविध प्रकारचे समाज उपयोगी कार्यक्रम सुरू झाले आहेत. शालेय साहित्य, आरोग्य दाखले, वृक्षारोपण अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आठवडाभर आयोजन केले जाणार आहे. यावेळी महिला अध्यक्ष कल्पना तारमाळे, विलास सोनावळे, राम सुरोशी, अरुणा जाधव, बाळाराम कोर, तालुका अध्यक्ष शांताराम भोईर, काजल घोलप आदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अगदी पावसाळ्यात असे आरोग्य शिबिराचे आयोजन केल्याने ज्येष्ठ नागरिक गजानन गोंधळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व पदाधिकारी यांचे आभार मानले. टिटवाळा न्यूजसाठी व्हॉइस अँकर श्वेता गोंदे.
आमचे राष्ट्रीय नेते, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं उद्या बावीस जुलैला वाढदिवस साजरा होत असताना आमचे राज्याचे नेते प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या आदेशान्वये जनविश्वास सप्त्याचं आयोजन राज्यभर केलं जात आहे. त्याची सुरुवात या ठाणे जिल्ह्यामधून आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून मी महिला जिल्हाध्यक्ष आणि सर्वच पदाधिकारी मिळून आजपासून एकवीस तारखेला आम्ही वरपगाव इथून जनविश्वास सप्ताहाची सुरुवात आरोग्य महाआरोग्य शिबिराच्या निमित्ताने करत आहोत. आणि पुढचे सात दिवस उद्या सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, पुढच्या रविवार, श- शनिवारपर्यंत आम्ही पूर्ण जिल्हाभर काही ठिकाणी आज आरोग्य शिबिर आहे, शहापूरला आरोग्य शिबिर आहे, पुढच्या दोन दिवसानंतर मुरबाडला आहे, मुरबाडला आरोग्य शिबिर आहे, शहापूर खर्डीमध्ये आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मोठ्या उत्साहाने जिल्ह्यामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन, वृक्षारोपण असेल, वह्या वाटप असेल, बॅगा वाटप असेल, अनेक उपक्रम आम्ही या सप्ताहाच्या निमित्त राबवत आहोत.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही जो सप्ताह सप्ताहभर कार्यक्रम ठरवलेले आहे त्यामध्ये आरोग्य शिबिर झाले, वृक्षारोपण झालं, संविधान वाचन झालं, मुलांना वह्या पुस्तकं वाट वाटप करणं झालं. त्याचप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणार आहोत. तसेच जे वारकरी पंढरपूरला जाऊन आलेले आहेत त्यांचाही आम्ही ह्या सप्त्यामध्ये त्यांचं हे आदरपूर्वक असं त्यांचा सत्कार करणार आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही अजितदादा पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.